अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळामध्ये काम करीत असलेल्या महाराष्ट्र व मुख्य कार्यालयातील एकसष्ट कर्मचाऱ्यांना महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक मंगेश मोहिते यांनी कोणतीही चर्चा न करता अचानकपणे शुक्रवारी कामावरून कमी केल्याचे आदेश दिले. व्यवस्थापकीय संचालक यांनी अचानक घेतलेल्या या निर्णयामुळे महाराष्ट्रातील नव्वद हजार लाभार्थ्यांना योग्य वेळी व्याज परतावा व योग्य ती मदत मिळणार नाही. महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्या परस्पर व्यवस्थापकीय संचालक यांनी हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता कर्मचारी नसल्याने महामंडळाचे कामकाज ठप्प होणार असल्याची चर्चा सुरू आहे. व्यवस्थापकीय संचालक यांनी कर्मचाऱ्यांना कमी करण्याच्या घेतलेल्या निर्णयामुळे होणाऱ्या परिणामाची माहिती देण्यासाठी अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी आज सोमवारी दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता माथाडी भवन, vashi येथे पत्रकार परिषद घेतली. एम डी मोहिते यांनी कोणाच्या सांगण्यावरून हा निर्णय घेतला असा प्रश्न करत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळासाठी एका चांगल्या अधिकाऱ्यांची नेमणूक करण्याची मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. अन्यथा लोकसभेनंतर विधानसभेला महायुतीला याचा मोठा फटका बसेल असा इशारा त्यांनी यावेळी दिला. पाहुयात या रिपोर्टमध्ये.
नव्वद हजार महाराष्ट्रामध्ये मराठा उद्योजक झालेले आहेत. वेळेवरती व्याज परतावना त्या शेतकरी मराठा समाजाच्या बांधवांना देण्याची जबाबदारी महामंडळाची असते आणि त्यामुळे जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांची आवश्यकता आज महामंडळाला असताना देखील पण महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक एम डी मोहिते यांनी शुक्रवारी जाणीवपूर्वक एकसष्ट कर्मचारी त्या ठिकाणी कमी केलेले आहेत. या कमी केलेल्या कर्मचाऱ्यांच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. आज आचारसंहितेच्यामुळे पन्नास ते साठ कोटीचा व्याज परतावना थकलेला आहे या महाराष्ट्राच्या लाभार्थ्यांच्याकडे आणि अशा प्रकारे जर कर्मचारी एकसष्ट कमी केले तर सदर कर्म सदर लाभार्थ्यांना जो व्याज परतावना आहे तो अजून दोन ते तीन दे महिन्यामध्ये देण्यामध्ये असक्षमता राहील आणि म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना प्रत्यक्षामध्ये भेटून एम डींनी केलेल्या कृत्याला ताबडतोब त्या ठिकाणी थांबवण्यात यावं. जर एम डींना त्यांची बदली करून घ्यायची असेल किंवा राज्य सरकारला जर इतका चांगला कार्यक्षम एम डी असेल तर त्यांना दुसरीकडे कुठेतरी बदली करण्यात यावी, परंतु महामंडळावर एक चांगला सक्षम अधिकारी जो महामंडळाच्या गैरव्यवहारापासून हे महामंडळ स्वच्छ पद्धतीने चालवेल अशाची नेमणूक करावी अशी माझी सरकारला विनंती आहे.
सर, याच्यामध्ये तुम्ही आरोप केलेला आहे की या जो एम डी आहे त्याच्या मागे कोणीतरी आहे आणि त्याच्या वागण्यासोबत तो मा- काम चौसष्ट कामगारांना काढलेला आहे.
शुक्रवारी आमची महामंडळाची संचालकांची मीटिंग होते, त्याच्यामध्ये प्रधान सचिव डॉक्टर रामगोपाल देवरा साहेबांच्या उपस्थितीमध्ये कुठेच चर्चा होत नाही. पण त्या मीटिंगमध्ये मी काही मुद्दे बोर्ड मीटिंगमध्ये निदर्शनास आणून दिले की आउटसोर्सिंगच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीच्या लोकांनी टेंडर भरलेलं आहे, त्यांची चौकशी करावी. रिकन्सिलेशनचं मॅटर ज्याच्यामध्ये प्रत्यक्षात लाभार्थ्यांना व्याज परतावा मिळाला आहे का नाही, कारण काही लाभार्थ्यांची टर्म पूर्ण झालेली आहे सहा हजार, याची चौकशी करावी. ही करायची मागणी मी महामंडळामध्ये परत एकदा मोठ्या प्रमाणामध्ये मांडल्यामुळे कुठेतरी एम डींना याच्यामध्ये काहीतरी अडचण निर्माण झालेली हे लक्षात आलं असेल आणि म्हणून कर्मचारी कपात करण्याचा अचानक निर्णय, एकतर्फी निर्णय हा त्यांनी घेतलेला आहे. या निर्णयाचं चेअरमन म्हणून माझ्या कुठल्याही प्रकारे कल्पना दिली गेली नाही, किंबहुना महामंडळाचे संचालक आहेत किंवा प्रधान सचिव आहेत देवरासाहेब यांनाही कुठल्या प्रकारे माहिती दिली गेलेली नाही.
सर, याच्यामध्ये आता तुमची पुढची भूमिका काय असेल त्यांना?
मुख्यमंत्र्यांना आज भेटणार आहे, याबद्दल गांभीर्य त्यांना पटवून देणार आहे. जर फडणवीस साहेबांना भेटणार आहे त्यांना गांभीर्य पटवून देणार आहे. अजितदादा पवार भेटलेच तर त्यांनाही गांभीर्य पटवून देणार आहे. आणि ते कर्मचाऱ्यांची पुनर्नियुक्ती करत असताना अजून दीडशे दोनशे कर्मचारी जर आम्ही या महामंडळाच्या असणाऱ्या पगारावरती भरले, म्हणजे पेरोलवरती जर घेतले, तर महामंडळाशी बरीचशी अडचणी त्या ठिकाणी मार्गीस लागतील.